डांगे पाटील.
कुठं गेली नाडे साहेब तुमचे? नाही, धरतो धरतो. विचार विचार बरं. काय काका साहेब, काय सांगणार, आपल्या गावातील एका युवकांनी जी आत्महत्या केली, नेमकं कशा काय कारण होता नेमकं?
तरुण युवक चिकलठाणचा, त्यांनी मध्यरात्रीनंतर केव्हा तरी आज दुर्दैवी घटना घडली आणि त्यांनी आत्महत्या केली. तर त्याच्या मित्राकडून असं कळवलं, आमच्या अशा कानावर आलं की मागच्या काही दिवसापासून, 2-5 दिवसा 8 दिवसापासून ते थोडासा डिप्रेशनमध्ये होता. एक तर विषय त्याचा जे चिकलठाणा जालना रोडवर त्यांनी आत्ता घर विकून मागील 5-6 वर्षापूर्वी त्यांनी एक नवीन घर बांधलं होतं. त्यांचा कुटुंब परिवार राहत होता. पण महापालिकेने सांगितल्यानंतर कुठल्याही विकास कामाला मदत करण्याची साऱ्याची भावना असल्यामुळे महापालिकेने काही लेखी निवेदन वगैरे काही दिलं नव्हतं, पण अलाउन्स केला होता, हे पाडून घ्या. आणि हे सांगितलं होतं, जर तुम्ही पाडलं नाही तर मग ते आम्ही पाडू, आणि जर महापालिकेनं पाडलं तर त्याचा चार्ज तुमच्यावर लावल्या जाईल. तर मग आमचे जे काही बांधित लोकं होते चिकलठाणचे, यांनी सर्वांनी महापालिकेला मदत केली आणि त्यांना असं वाटलं का बा आपण जर स्वतः पाडलं तर आपल्याला 10,000 खर्च येईल, महापालिकेने पाडलं ते 50,000 लावतील, अशी मदत म्हणून सर्वांनी पाडली. महापालिकेने परत आश्वासन दिलं का बा 15 ऑगस्टपर्यंत तुम्ही सर्व घरं खाली करा, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला पुढचा पर्याय सांगू, मोबदला वगैरे सारं देऊ. तर यांनी साऱ्यांनी होऊन घरं खाली केले. या मुलाला मुळात कुठे गावात, आमच्या गावात घरच मिळालं कोणालाच. सारे रोडवरले जे गेले तर गावात कोणी घरात राहू राहिलं, कोणी गल्लीत राहू राहिलं, ते यांना इथे मिळालं नाही. तर शेतामध्ये एका जणाचा मळ्यातला जो एक कोठा होता, राहणारा होता, तो त्यांनी काही नातेवाईक होते किंवा भाडेकरू पद्धतीने त्यांनी तो घेतला आणि ते तिथं राहायचे. परंतु याच्यामध्ये आम्ही परत महापालिकेकडे गेलो. मागच्या महिन्यात आमचं शिष्टमंडळ गेलं, आयुक्त साहेबाशी चर्चा केली. आयुक्त साहेबाशी चर्चा केल्यानंतर या सारा विषय मांडल्यावर त्यांनी आम्हाला असं स्वस्थ केलं होतं की आम्ही पुढच्या आठवड्यात येऊ आणि याचा सर्वे करू आणि पुढील पर्याय करू. पण ते आजपर्यंत झालं नाही. आणि मग आत्ता यांच्या ह्या कुटुंबात त्यांची आई वयोवृद्ध आहे, म्हातारी आहे. ते मळा असा होता का त्याला चिखल होतं, त्या जिथं राहत होते अर्ध कुटुंब परत त्यांचं त्या घरी राहायला आलं, ते पाडलं नसल्यामुळे असल्यामुळे अशा. तर याला ते काही जणाला घरी राहावं लागेल, काही जणाला त्या जमिनीत राहावं लागेल. त्याला मागील 3-4 महिन्यापूर्वी मुलगा झाला. पहिला एक त्याला मुलगा झाला होता, पण दुर्दैवी त्याचा अंत झाला. त्याला हा मुलाची त्याला खुशी होती. आत्ता 4 वर्षा 4 महिन्याचा ते मुलगा होता आणि त्याला आता ते आणायचा होता त्याच्या बायकोला, मुलाला इथे. आणि त्याच्या ते काय मनात आलं की बा कुठे आणावं हिला, कुठे ठेवावं, अशा या साऱ्या विषयामध्ये तो त्याच्या मित्राकडून असं माहिती मिळालं का मागील 4-5 दिवसापासून तो काय म्हणायचा, मग बाबा गेल्या आणि दशम्या गेल्या, मग आरक्षण गेलं आणि घरही गेलं, आणि आज ही दुर्दैवी घटना घडली.
तर आत्ताच्या ह्या साऱ्या पोझिशनमध्ये त्यांच्या साऱ्या दुःखात सहभागी आहेतच. तर आम्हाला या ठिकाणी सर्वांनी असा निर्णय घेतला, महापालिकेने याच्यावर ठोस उपाय सांगून कोणीतरी अधिकारी येऊन त्यांनी लेखी आश्वासन द्यावा तरच ती बॉडी आम्ही ताब्यात घेऊ, नसता तोपर्यंत अंत्यविधी करणार नाही असा विषय ठरला.
बरं, आता गावामध्ये अनेक घरं पाडण्यात आलेली आहे, बरेच लोकांना मानसिक संताप झालेला आहे. याच्यातून ती घटना घडलेली असं तुम्हाला वाटतं का?
हो,
साहजिक 100%.
त्या गोष्टीची पुनरावृत्ती नाही व्हावा
कारण आता
कारण आत्ता या ठिकाणी
असंच गावकऱ्यांचं सर्वांचं म्हणणं आहे. मयत राजेश्वर साईनाथ गोटे उर्फ नवपुते हा आमच्यातील हिळून मिळून राहणारा एक दुग्ध व्यवसाय करणारा शेतकरी होता. तर सुशिक्षित होता तो. त्याला एक 3-4 महिन्याचा मुलगा झाला होता. त्याला सर्व गोष्टी त्याची खुशी होती, पण असा अचानक प्रसंग घडला. आमच्या चिकलठाणा गावावर एक झोपेत दगड टाकल्याने महानगरपालिकाने अशी भूमिका घेतलेली आहे. कोणत्याच गोष्टीचं लँड की ॲक्विजिशन नाही, काही नाही. असा हा निर्णय गलथान कारभार त्याची पुनरावृत्ती होऊन असे अनेक युवक युवती या गोष्टीची पुनरावृत्ती नाही व्हा अशीच आमची सर्व गावकऱ्यांची ठोक भूमिका आहे.
काय नाव तुझं?
राहुल कचरू नवपुते.
बरं काका, याच्यामध्ये आपले लोकप्रतिनिधी खासदार आमदारासोबत तुमची काही चर्चा झाली या संदर्भात?
नाही, फक्त आपले आमदार इथले अनुराधाताई चव्हाण अशी घटना झाली असं आम्ही त्यांना घटना झाली तेव्हा कळवलं होतं आणि पुढे तुम्हाला अंत्यविधीला बोलवतोय असंही त्यांना बोललो होतो. कारण हा विषय सारा आम्हाला पण माहिती नव्हता का पुढे आता इथल्या तरुणाचा आणि सारेच गावकरी 18 पगड जाती जमातीचे मिळून हा निर्णय घेतील. तर त्या हिशोबातून मग त्यांच्याशी संपर्क केला नाही. आता आपण कोणासंगही संपर्क करू शकतो, इथले पालकमंत्री असो, अतुलजी असो, डॉक्टर कराड साहेब असो, कल्याणराव काळे असो, कोणी, पण आम्ही याला राजकीय स्वरूप देण्याच्या मनस्थितीत कोणीच नाही आहे. आमच्या इथे जे झालेलं दुःख आहे राजकीय स्वरूप नाही द्यायचं. आत्ता जे एक तिकडे OBC आंदोलन चालू आहे, जर भुजबळ साहेबाला किंवा वाघमारे साहेबाला कोणाला कळवलं असतं तर ते पण इकडे आले असते.
बरं, आता
त्याला वेगळंच काही कारण लागावा हा आमचा विषय नसल्यामुळे आता आम्हाला इथले आपले पोलीस स्टेशनचे जे PI Kalyankar साहेब हे गावाची मदत करतात, हे त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्याला पण कळवलं आणि त्यांच्या सूचनेनुसार आत्ता कोणीतरी अधिकारी येतं आहे आणि त्यांनी जर यांचं समाधान केलं तर आपण ते बाकीचं काही करण्याचा आमचा काही विषय नाही.
बरं, तुम्ही आता मयतचं बॉडी उचलणार नाही का? जे आश्वासन काय पाहिजे तुम्हाला नेमकं?
नाही,
तुम्हाला आयुक्ताकडून काय मागणी आहे तुमची?
मागणी आहे
नाही, आमची मागणी आता त्यांचं जे झालं ते झालं. आता त्यांना एक तर त्यांना त्यांचं जे मोबदला वगैरे आहे त्यांच्याबरोबर साऱ्यांचाच जे साऱ्यांचा तो निकाली विषय काढावा महापालिकेने आणि त्याचा जो विकास आहे तो करावा आणि ती जी मुलगी आहे आता त्याची जी मिसेस आहे तिला कुठेतरी महापालिकेने त्याच्यात नोकरी लावून घेऊन त्यांचा उदरनिर्वाह करावा.
आपलं नाव?
माझं नाव मदन देवराव नवपुते. मी स्थानिक इथला चिकलठाणचाच आहे. सत्संग मित्र मंडळाचा पहिल्यापासून अध्यक्ष आहे, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता.
चल, धन्यवाद.
सर, क्या कहेंगे जिस तरह से महानगर पालिका प्रशासन ने चिकलठाणे में जो मालमत्ता धारक की जो मालमत्ता गिराई है, आज कहीं ना कहीं उसका असर दिख रहा है. एक नौजवान ने फांसी लगाकर जान दी है. क्या कहेंगे इस पर आप? एकच मिनट सर.
आज जो आपके सामने जो घड़ी है घटना, आज पूरे गांव के अंदर जो आज दुख का ये हुआ है, सब गांव करी के वो चिकलठाणे में सभी समाज के लोगों ने एक निर्णय लिया है कि जब तक इसके घर वालों को कोई अच्छा मुबादला नहीं मिलता है, इनके घर वाले को कोई नौकरी वगैरह का कोई प्रस्ताव देते नहीं महापालिका, और जो महापालिका ने जो चिकलठाणे में जो अतिक्रमण के नाम पे जो तो घर वासियों को जो तोड़ा है, ये हमारे जो तो 1961 से पहले ग्राम पंचायत से पहले भी गाँव ठाणे, और ये बोलते कि इनका परमिशन नहीं है, ये नहीं है, हमारा परमिशन का विषय ही नहीं है साहब, क्योंकि परमिशन लेने का यानी कि यहाँ ग्राम पंचायत भी नहीं थी, महापालिका भी नहीं था, हमारा जो तो निजाम के टाइम से गाँव है, और ये हमने उनको जो है तो महापालिका को गाँव थान का नक्शा सौंपा हुआ है, और वो उसको देख के हमारा जो भी योग्य निर्णय दी कि हमारे को कोई यानी कि इनमें कुछ अड़थड़ा लाने को ये नहीं है, क्या तुम शहर का विकास कर रहे हो तो विकास करो, हमको उसको कोई ये नहीं दे.
नहीं, महानगर पालिका ने जो भूमिका की है कि जो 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 घरा गिराए गए, ऐसा तो नहीं लगता ये उसका एक कदम है, पहले लड़के ने जो आत्महत्या की.
तो ऐसे ही अगर लेट निर्णय देंगे तो ऐसे एक से एक और कदम निकलेंगे, क्योंकि महापालिका का उड़ा उड़ी का जो जवाब देते जो महापालिका के अधिकारी जो जी श्रीकांत साहब, क्या भाई हम घर तो तोड़ दिए मगर मुआवजा जब हम घर यानी कि रोड बनेंगे 30 साल लगो 40 साल लगो जब मुआवजा देंगे, तो लोगों ने फिर ऐसी आत्महत्या करेंगे ना, रहने के लिए कहाँ देंगे लोग.
आपका नाम?
अमजद खान, शहीद खान, काँग्रेस जिल्हा सरसचिव.
ठाण्यामध्ये जी घटना घडलेली आहे, आपल्या मधला एक युवक ज्यांनी फाशी घेऊन जीव दिलेला आहे, त्याच्या 3 मजली इमारत जालना रोडवर होती, कुठेतरी महानगरपालिका प्रशासनाच्या या कारवाईमुळे त्याने जीव घेतलेला आहे का?
खरं तर आज आमच्या चिकलठाण्याला एक महानगरपालिकेतर्फे काळीमा फासण्याचा जो भाग करण्यात आला, त्यातली एक पहिली घटना म्हणजे आजचा ज्या 30 वर्षाच्या युवकानं जे स्वतः आत्महत्या केली, का केली तर महानगरपालिकेने ज्या गुंडगिरी प्रवृत्तीने येऊन JCBचा मॉब दाखवून आमच्या गावावरती जो रस्ता रुंदीकरणाचा एक खोटा प्रस्ताव मांडून त्याच्यामुळे गोरगरिबांची घरं पाडली, गोरगरिबांच्या दुकानांना सुद्धा त्यांना आज पर्याय व्यवस्था नाही केली, काहीच नाही केलं, नोटीस दिली नाही, डायरेक्ट आले आणि पाडले. आणि संबंधित व्यक्ती राजेश्वर जाधव यांनी, राजेश्वर नवपुते यांनी जे टोकाचं पाऊल घेतलं ते फक्त ह्याच कारणामुळं घेतलं की आत्ताच त्यांनी एक 4-5 वर्षाखाली जमीन विकली आणि त्याच्यानंतर हे घर बांधलं. आणि कसं आहे, कोणालाही जर आपल्या मोठ्या घरात राहायची हौस असते ती त्यांची सुद्धा पूर्ण करता आली नाही. अवघ्या त्यांना 1-1.5 वर्षात त्यांचं घर पाडावं लागलं. त्याच्या अनुषंगाने या युवकाने स्वतःचा जीव देत महापालिकेला एक सांगायचा प्रयत्न केला की हे जे तुम्ही करताय हे सगळं चुकीचं आहे, तुमची ही दंडेशाही गुंडेशाही काही चालणार नाही. तर महानगरपालिकेचा जोपर्यंत आयुक्त येत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही आणि पुढील अंतिम संस्कार करणार नाही.
बरं, आता जे मानसिक संताप झालेला आहे चिकलठाणेकरांना, 319 मालमत्ता बाधित जे झाल्या होत्या ते पाडण्यात आल्या महानगरपालिकेकडे. पुढची या मालमत्ता धारकाची भूमिका काय असणार आता?
आमची तीच भूमिका असणार आहे. एकदा आम्हाला योग्य तो मोबदला देऊन तुमचं काय रस्त्याचं रुंदीकरण असेल ते तुम्ही घ्या, नाहीतर आम्ही पूर्णजण रस्त्यावरती उतरू आणि तुमचा रस्तासुद्धा होऊ देणार नाही. ही आमची पूर्ण भूमिका असेल.
आपलं नाव?
मी सचिन भाऊसाहेब वाघ, शिवसेना उपशहर प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
1 मिनिट, रेकॉर्ड चालू आहे.